Audio Jungle. Audio Jungle.
Shrirampur शहरात अतिक्रमण कारवाईमुळे व्यापारी आणि रहिवासी अडचणीत सापडले आहेत. आपल्या रोजीरोटीच्या प्रश्नावर न्याय मिळावा यासाठी आजपासून गांधी पुतळा, मेन रोड येथे अतिक्रमणग्रस्त दुकानदार आणि नागरिकांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. शहरातील अतिक्रमणग्रस्तांच्या मागण्यांस प्रशासनाने गांभीर्याने दखल न घेतल्यास मोठे जनआंदोलन उभारणार असल्याचा इशारा रिपाईचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांनी दिला आहे.
श्रीरामपूर नगरपालिकेने गेल्या 15 दिवसापासून सुप्रीम कोर्टाचा आदेश सांगून जी श्रीरामपूर शहरामधील जी व्यापारी वर्ग आहे, जे त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन होतं, त्यांच्या टपऱ्या होत्या 10-10 फुटामध्ये, काय काय 5-5 फुटामध्ये, त्या सगळ्या टपऱ्या त्या श्रीरामपूरमधून आज उद्ध्वस्त झाले आहेत. <clears throat> म्हणजे सर्व व्यापारी आज हे त्यांचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त झालं आहे. आमची शासनाला, नगरपालिकेच्या सीओला, आपल्या प्रांत असेल, कलेक्टर असेल, यांना आमची मागणी अशी राहील का किमान हे त्यांना पक्क घरं होऊस, त्यांना पक्क्या जागा मिळूस तो आहे त्या ठिकाणी त्यांना 5-5 10 फुटाची जागा देऊन त्यांचा व्यापार पूर्ण चालू करायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या शिक्षणाचा, त्यांच्या मुलाबाळाचा प्रश्न मिटेल. आणि अतिशय पोटतिडकीने हे सगळे व्यापारी गेल्या 15 दिवसापासून आंदोलन करतायत. तर मला असं वाटतं का श्रीरामपूरमधल्या सर्व राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी पूर्ण एकत्र येऊन हा लढा उभारला पाहिजे, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. या ठिकाणी जे आमदार असतील, या भागात जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, त्या सगळ्यांनी मिळून या लोकांना न्याय दिला पाहिजे आणि यांना तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण यांना जागा दिली पाहिजे यांचं पोट भरण्यासाठी. अशी विनंती मी या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांना, इथल्या कलेक्टरला आणि इथल्या सीओला करतो.
याविषयी स्पीड न्यूज वाहिनीने घेतलेला आढावा. ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.